अकोला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या जालना समोर महिलांकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. राज्यात दुचाकीवरील चालक तसेच त्यामागे बसणाऱ्या व्यक्तीलाही हेल्मेट घालण्यासाठी सक्ती करण्यात आली आहे. तर या निर्णयाच्या अनुषंगानं अंमलबजावणी अमरावती शहरात होताना दिसून येते. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन समोर बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यासाठी नियोजित जागेवर बांधकाम करून त्या ठिकाणी आनंद दिघे यांचा पुतळा शिंदे गटाकडून बसवण्यात आलाय. तर बांधकाम सुरू होणार होतं, परंतु त्या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी ते काम रोखत त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमा लावून पुष्पहार अर्पण केले. माधव जाधव सारख्या सज्जन कार्यकर्त्यावर अन्याय झाला असल्याचा आरोप बजरंग सोनवणे यांनी केलाय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून खासगी शाळांना तत्काळ शिक्षक पुरवण्यात यावे अशी मागणी भंडारा जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं शिक्षण संचालक पुणे यांना करण्यात आलंय. अंचरवाडीत आकाशातून यंत्र पडल्याची माहिती मिळताच ते उपकरण हवामान विभागाचं असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. गोंदिया जिल्ह्यात मागील 3 ते 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. तर परिणामी अवकाळी पावसाचे संकेत देखील घोंगावू लागले आहेत. तर ढगाळ वातावरण कायम असल्याने रब्बी हंगामात धोका वाढला असून अवकाळी पावसाचे संकट येते की काय या भीतीने शेतकरी हा धास्तावला आहे. राज्यात केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पशु गणनेला प्रारंभ झाला असून चोपडा तालुक्यात 25 नोव्हेंबर पासून पशु गणनेला सुरुवात करण्यात आली आहे. तर 28 फेब्रुवारीपर्यंत ही गणना सुरू राहणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाच्या वतीने जालना शहरांमध्ये आज दुपारपासूनच ठिकठिकाणी स्वच्छतेविषयी जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. 5 तारखेला होणाऱ्या शपथविधी संदर्भातील माहिती आजच्या बैठकीत देण्यात आली असल्याची माहिती मिहीर कोटेचा यांनी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभर ईव्हीएम विरोधी जनआंदोलनाची हाक देण्यात आली असून स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार असल्याची माहिती प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. दक्षिण नागपुरात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या मतमोजणीसाठी अर्ज केला आहे अशी माहिती गिरीश पांडव यांनी दिली आहे. स्वर्गीय वसंत चव्हाण यांचे नांदेडच्या विकासाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील असेल असं आश्वासन रवींद्र चव्हाण यांनी दिलंय. जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या ठोस पाठपुराव्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात तब्बल 33 नवीन अँब्युलन्स उपलब्ध झाल्या आहेत. यामुळे जिल्ह्याच्या आरोग्य विभागात मोठी भर पडली आहे. मुख्यमंत्री भाजपचा होईल, त्यांच्याकडे 132 जागा आहेत असा दावा छगन भुजबळ यांनी केलाय.
माझा बाबा सिद्दीकी होण्याआधी मला संरक्षण देऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी माजी आमदार रमेश कदम यांच्याकडून करण्यात आली आहे. आमदार मुरजी पटेल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी दाखल झाले आहेत. या विधानसभेत भाजपचा 88%, शिंदे गटाचा 70%, अजित पवार गटाचा 69% स्ट्राईक रेट आहे. तर महायुतीत एकत्रित 81% स्ट्राईक रेट राहिला आहे. लोकसभेला 30% आसपास होता अशी माहिती रोहित पवार यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली तीर्थक्षेत्र येथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज श्री बल्लाळेश्वरचे दर्शन घेतले. यावेळी राज ठाकरे यांनी श्री बल्लाळेश्वर यांची मनोभावे पूजा देखील केली. देवदिवाळीला कोकणात बळीराजाचे स्मरण केलं जातं, तर इडा टळो पिडा टळो माझ्या बळीचं राज्य येवो या उक्तीचा जागर कोकणात घरोघरी देवदिवाळीला केला जातोय. बाबा आढाव यांच्या बाबतीत माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. ते समाजसेवक होते. त्यांनी अनेक आंदोलन श्रमिकांची या राज्यामध्ये केली आहेत आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून दिलाय असं वक्तव्य सदाभाऊ खोत यांनी केलंय. कुडाळ मालवण मतदारसंघातून पराभूत झालेल्या माजी आमदार वैभव नाईक कार्यकर्त्यांना संबोधित करताना भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. रोटावेटरमध्ये पॅन्ट अडकल्याने शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना श्रीरामपूर तालुक्यातील बेरडापूर येथे घडली असून दिलीप अण्णासाहेब कहांडळ असं या मयत शेतकऱ्याचं नाव आहे. तालुक्यातील घोट वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या कन्नमवार जलाशय परिसरात सर्वसामान्यांसह पर्यटकांच्या दृष्टीने वन विभागाने वन उद्यान उभारलं असून मात्र उद्यानाच्या देखभाल दुरुस्तीकडे कमालीचं दुर्लक्ष झाल्याने उद्यानाची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. शहरातील जुन्या म्हणजेच 30 वर्ष पूर्ण झालेल्या अपार्टमेंटच्या पुनर्विकासात अडथळ्यांची भिंत मोठी असल्याचं समोर आलंय. म्हणूनच वर्षभरात केवळ 10 अपार्टमेंट धारकांनी पुनर्विकासासाठी महानगरपालिका नगर प्रशासनाकडून परवानगी घेतली असून परिणामी नवीन अपार्टमेंटची संख्या वाढत आहे. मात्र आयुर्मान संपलेल्या अपार्टमेंटची पुनर्बांधणी रखडली आहे. एसटी बसच्या वाहक चालकाच्या मनमानी कारभारामुळे वारकऱ्यांना मनस्ताप होऊन 8 तासांच्या प्रवासासाठी 25 तास घालवावे लागल्याने वारकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. तर संबंधित वारकरी आता एसटी प्रशासनाविरोधात न्यायालयात दाद मागण्याच्या मनस्थितीत आहेत. बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांकडून आकारण्यात येणाऱ्या दंडाच्या रकमेत केलेल्या वाढीच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. तर दंडाच्या नव्या नियमानुसार गाडी चालवणारा चालक आणि मागे बसलेला सहप्रवासी या दोघांकडे हेल्मेट नसल्याने 1000 रुपये दंड द्यावा लागणार आहे. जिल्ह्यात कपाशीचं मुख्य पीक घेतले जाते, मात्र दरवर्षी लागवड खर्चात मोठी वाढ होऊन कपाशीच्या दरमागची साडेसाती काही संपली नाहीये. त्यामुळे साहेब जगायचे कसे असा प्रश्न शेतकरी विचारू लागले.
फुफ्फुसाचा आजार ही जागतिक समस्या बनली आहे, तर धुळे आणि धुरीमुळे शहरातील हवा प्रदूषित झाली आहे. त्यासोबत शेतशिवारात काम करणारा घटकही धूर आणि धुळीमुळे धोकादायक वातावरणात आहे. छगन भुजबळ हे येवला येथील लासलगाव मतदारसंघात पाचव्यांदा आमदार झाले असून यावेळी त्यांना नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद मिळावे याकरता येवल्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी तसेच भुजबळ समर्थकांनी येवला मतदारसंघात शहरातील महामृत्युंजय मंदिरात महादेवाची महाआरती करत साकडं घातले. भिवंडी शहरातील वेताळपाडा येथील बांधकाम कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन हायटेक यांच्या वतीने कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आजारपणाचा बहाणा करून पळणारे एकनाथ शिंदे नाहीत असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलंय. भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी आझाद मैदानाची पाहणी केली आहे. अकोला शहरातील विजयनगरमध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन 3 ते 4 घरांचं मोठं नुकसान झालंय. जागतिक एड्स प्रतिबंधक दिनानिमित्त आज जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून या रॅलीला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी क्रांती चौक येथे हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केला. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी नवनिर्वाचित आमदार विजय शिवतारे आले असता त्यांची गाडी मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानाबाहेर पोलिसांनी अडवल्याने विजय शिवतारे पोलिसांवर चिडले. तर या होत्या 36 जिल्ह्यातील 36 बातम्या. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.